सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. काश्मीरमधील पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा पन्हाळा तालुक्यातील कोतोलीच्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी तीव्र शब्दात निषेध केलाय. यावेळी आंदोलकांनी हनुमान चौकात जोरदार निदर्शनं केली. यावेळी पाकिस्तान विरोधी घोषणा देऊन निषेध करण्यात आला. पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यात 26 जणांचा मृत्यू झाला होता. या घटनेचा निषेध म्हणून पन्हाळा तालुक्यातील कोतोली इथं हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी बाजारपेठेतून श्री हनुमान मंदिरपर्यंत निषेध रॅली काढली. पाकिस्तानचा निषेध करत आंदोलकांनी परिसर दणाणून सोडला. दहशतवाद्यांना त्यांच्या भाषेतच उत्तर द्यावं, केंद्र सरकारनं कठोर कारवाई करावी असं बाबासो साळोखे आणि आनंद अंगठेकर यांनी सांगितलं. यावेळी सागर वरपे, SD Patil, Sajjan Patil, Arun Joshi, Sandeep Chougule, Sambhaji Sutar, Sagar Lavate, Shamrao Patil, Vitthal Patil, Ganesh Patil, Krishnath Patil, Suresh Satpute, Akash Sutar यांच्यासह नागरिक उपस्थित होते.